विट्यात विवेकानंद नगर परिसरात सायंकाळी पाच वाजल्यापासून पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घालून तब्बल तीस लोकांवर हल्ला करून चावा घेतला आहे. परंतु येथील नागरिकांच्या सतर्कतेमुळे व धाडसामुळे या कुत्र्याला मारण्यात यश आले आहे. या घडलेल्या प्रकारामुळे येथील नागरिक प्रचंड भयभीत झाले आहेत. हल्ला झालेल्या रुग्णांना vita ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नागरिकांनी प्रचंड धाडस दाखवून या कुत्र्याला मारण्यात यश आले आहे. विवेकानंद नगर परिसरात तसेच आजूबाजूच्या परिसरात या पिसाळलेल्या कुत्र्याने अनेकांना चावा घेतला आहे. तसेच एका पाळीव कुत्र्याला देखील चावले आहे. सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांनी घटनास्थळी तात्काळ जाऊन येथील परिस्थिती पाहून नागरिकांना vita ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तसेच येथील नागरिकांना कुणीही भयभीत होऊ नये असे सांगितले व धीर दिला.
कसं झालं होतं?
मांडीला मांडीला चार दात लागली तिथे.
हा बघा, चार दात.
नाही नाही, मांडीला धरलं होतं.
हा, मांडीला धरलं होतं ते, चार दात लागली मांडीला आणि पप्पांच्या हाताला इथं लागले, इथं पडले.
हा, कुत्र्यानं धरलेलं.
बर,
त्याचं तोंड असं फासून त्याला मारलं या दगड घालून, तरी मरत नव्हता.
तोंड तोंड कसं केलं होतं?
फासलेलं असं तोंड त्याचं, तरी सुद्धा ते मरत नव्हतं. वरनं vita दगड घालून माणसाने मारलं.
मी आता तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो, मी आता मला दवाखान्यात फोन आल्या आल्या मी पहिला मुख्याधिकाऱ्यांना फोन केला, परत उपमुख्याधिकाऱ्यांना फोन केला, ही दोघं उचलनात म्हणून मी प्रांताधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही, मग आरोग्य विभाग प्रमुख आहेत त्यांना फोन केला, चौघांनी फोन उचलले नाही.
हा हा हम्म. आता जवळजवळ हीच कुत्र सतरा ते अठरा जणांनी चावलेलं आहे.
नाही, मला दवाखान्यात फोन आला, मी
आता आपल्या आयबीबी पंपावर सुद्धा चावलेलं आहे.
ह्याला पकडल्याला वगैरे कुणी हात वगैरे स्पर्श केलेला किती लोक आहेत, सगळ्यांना आर एच ला पाठवायचं, वॅक्सिन घ्यायचं, आणि त्या कुत्र्याला जे आहे ते आपण रेबीजचं वॅक्सिन द्यायला लावायला लगेच.
हो, गेले ती सगळी दवाखान्यात गेले. आणि आता इथे इथे एक कुत्रा आहे पाळीव, त्या कुत्र्याला हीच कुत्रं चावलेलं आहे.
हा हा, नाही नाही नाही, लगेच आपण त्याला
फक्त आता फोन केला तर कोण काही दखल घेत नाही.
नाही नाही नाही, मी बोलवतो डॉक्टरांना लगेच, आपण लगेच डॉक्टरांना बोलवू आणि त्याचं हे करू.
हो
पण एवढ्या लोकांना चावलं, मला डॉक्टर म्हणले पंचवीस ते तीस लोकांना चावलंय,
हात लावलेल्या माणसाचं
हो, या लागले शहाच्या पंपावर सुद्धा
अजून पाच सहा जण आहेत. चहा पंपावर पण चावलंय.
आमच्या दुकानापाशी पण चावलं एका माणसाला, कमराला चावलं इथं कुठं ते सांगलीला नेलं.
चावलंय, त्यांच्या दुकानापाशी चावलंय. त्या रामबा ऑटो मध्ये तिथं मागच्या बाजूला कुठं जाऊन तिथं पण चावलेलं आहे हेच कुत्रं.
कमीत कमी तीस लोकांचे मला डॉक्टरांचा फोन आलाय.
तीस लोकांचे. हो.